शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर चंद्रायणीची कापणी चालू आहे आणि तूर चंद्रायणी अशा प्रकारे इथं कापून अशा प्रकारे ठेवलेली आहे. हे बघा इथं. आणि साधारणतः उंची जी आहे ही दीड ते दोन फुटापर्यंत याच्या जे काड्या आहेत त्यांची उंची आहे आणि त्या काड्यापासून आपण इथं कापणी केलेली आहे आणि कापून अशा प्रकारे इथं जमिनीवर अशी ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे इथं पेंड्या बांधणं पण चालू आहे. हे बघा, पेंडी बांधणं चालू आहे आणि ही पेंडी जी आहे ही पेंडी बांधून आपल्याला वाळवण्यासाठी, तिला खेळती हवा लागण्यासाठी आपल्याला हे जे काड्या आहेत या काड्यावर पेंडी अशी आडवी ठेवायची आहे, कारण तिला सूर्यप्रकाश अशा प्रकारे इथं सर्वत्र लागू शकते, जेणेकरून शेंगा आपल्याला जास्त लवकरात लवकर वाळून जातील. तर अशा प्रकारे कापणी करून इथं बांधणे चालू आहे. आणि हिला जे पाल्याचं प्रमाण आहे तर हा पाला जो आहे तर हा पाला आपल्याला इथं हा अवकाळी पाऊस जो आला होता त्या अवकाळी पावसामुळे इथं पाल्याचं प्रमाण आपल्याला इथं जास्त आपल्याला दिसत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण इथं दोन वेळेस हिला पाणी पण दिलं होतं अशा प्रकारे दांडे पाडून, त्यामुळं आपल्याला दोन्ही साईडला दांडे पाडून पाणी दिल्यामुळं ती पहिलेच हिरवी थोडा हिरवेपणा तिच्यात आला होता आणि त्यात आठ दिवसाची झड जी अवकाळी पावसाची होती तो पाऊस जास्त झाल्यामुळं अजून पाला हिरवागार झाला आणि बूड पण बघा इथं बूड पण हिरवागार झालेला आहे त्याच्यामुळं आणि शेंगा पूर्ण इथं वाळलेल्या आहेत. इथं आपण असं अशा प्रकारे बघू शकता. आणि अशा प्रकारे पेंड्या इथं कापून वाळवणं पण चालू आहे, कारण अशा प्रकारे जर पेंड्या जमिनीपासून दीड ते दोन फूट उंचावर ठेवल्या तर तिच्या खालून खेळती हवा, वरून सूर्यप्रकाश, सर्वत्र सूर्यप्रकाश पण मिळते, खेळती हवा मिळते, त्यामुळे पाला लवकर वाळून जाईल. शेंगा वाळलेल्याच आहेत, त्यात काही हिरव्या असल्या तर त्या शेंगा पण वाळून जातील. आणि लवकर वाळल्यामुळं आपल्याला तूर दहा दिवसाच्या आत आपण हिला यंत्रातून काढून आपण इथं तिचं उत्पादन आपण घरी नेऊ शकतो घेऊन. तर अशा प्रकारे इथं कापणी करून पेंड्या मांडणं हा पण एक चांगल्या प्रकारे बांधणं आवश्यक आहे. अन्यथा आपण जर अशी सुडी बांधली तर एक महिना किंवा दीड महिनापर्यंत आपल्याला ती वाळत नाही, त्याच्यामुळं तिच्या आतमध्ये हवा खेळती, सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळे ती वाळत नसते. तर त्यासाठी अशा प्रकारे पेंड्या बांधून जर आपण ठेवल्या त्या तुरीच्या बुडांवर, ज्याला आपण त्याला खुंट्या म्हणतात काही भागात, तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं तूर आपली लवकर वाळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे इथं तूर जी आहे पेंडी कशी बांधतात हे बघा. तुरीच्या काही दोन एक फांद्या घ्यायच्या आणि त्या तिच्या काही माल जो आहे तो माल असा खाली अंथरायचा, त्याच्या खालून तुरीच्या दोन तीन फांद्या घेऊन त्या आडव्या टाकायच्या आणि त्याच तुरीच्याच फांद्यांनी तुरीची पेंडी बांधायची. हे बघा अशा प्रकारे. आणि तुरीची पेंडी बांधून कशा प्रकारे बांधायची बघा, अशा प्रकारे एटकाळा मारायचा आणि जो बुडखा जो उरतो हातामध्ये गाठीसारखा मारल्यानंतर तो त्याच्या आतमध्ये पेंडीच्या तो खुपसून द्यायचा आणि अशा प्रकारे पेंढी इथं आपल्याला अशी आडवी ठेवावी लागते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तूर कापणी जी आहे तर तूर कापणी आपल्याला साधारणतः दीड ते दोन फुटावरून करायची आहे, जेणेकरून आपल्याला जिथून फांद्याची सुरुवात होते, ज्याला फाटे फुटतात खोडाला, तिथून आपल्याला थोड्या उंचावरून दीड दोन फुटावरून आपल्याला अशा प्रकारे तूर कापणी करायची आहे. आणि तूर कापणी करून जमिनीवर साधारण दोन दिवस ते तीन दिवस अशा प्रकारे तूर सुकण्यासाठी, ज्याला आपण म्हणतो थोडी वातड होण्यासाठी, म्हणजे ती मोडणार नाही, थोडी वातड होईल आणि आपल्याला पेंडी बांधायला सोपी जाईल, अशा प्रकारे नियोजन करावं लागते. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे तूर कापणी, तूर चंद्रायणी ही कापणी चालू आहे.